नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan YouTube channel. Madha Lok Sabha मतदारसंघातील निवडणुकीच्या अनुषंगाने एक ब्रेकिंग बातमी आहे. Madha लोकसभा मतदारसंघातील जे इच्छुक उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांनी आज फलटण येथील राजे कुटुंबियांची म्हणजेच सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि सातारा जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी येऊन त्यांची भेट घेतली आहे. या ठिकाणी श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर हेही उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील तसेच त्यांचे बंधू यांनी फलटण येथे येऊन ही भेट घेतलेली आहे. खरं तर Madha लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या दरम्यान सामना रंगणार असतानाच महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याचवेळी धैर्यशील मोहिते पाटील हेही भाजपमधून इच्छुक होते, मात्र त्यांना या ठिकाणी डावलल्यानंतर या ठिकाणी त्यांनी आपला प्रचार मात्र सुरू ठेवला आणि याच वेळेस त्यांनी एक दबावगट तयार करून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची त्यांच्या शिवरत्न बंगल्यावरती एक महत्वपूर्ण बैठक झाली आणि या बैठकीच्या यानंतर फलटण येथे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली. 4-8 दिवसामध्ये याबाबत निर्णय सांगू असंही या ठिकाणी सांगितलं होतं. त्या अगोदर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेत श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची बैठक झाली. यामध्येही तोडगा निघाला नव्हता आणि यामधून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी सांगितलं होतं की एक आमच्या कार्यकर्त्यांना विचारून या ठिकाणी निर्णय घेऊ, त्यासाठीच मेळावा घेतला होता फलटण येथे. मात्र तिथेही निर्णय पेंडिंग राहिला होता आणि आता मात्र आता वेगवान घडामोडी सुरू झालेल्या आहेत. खरं तर 12 एप्रिलला Madha लोकसभा मतदारसंघाचे उमेदवारी अर्ज दाखल होणार आहेत आणि 7 जूनला या ठिकाणी निवडणूक होणार आहे. मात्र या ठिकाणी आता Madha लोकसभा मतदारसंघामध्ये एक उमेदवार निश्चित झालेला आहे. यामध्ये महायुतीचा उमेदवार निश्चित झालेला आहे. याच ठिकाणी महायुतीमध्ये अनेक तिघजण इच्छुक होते. यामध्ये विद्यमान खासदार होते, त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक होते, त्याचबरोबर ही जागाच अजित पवार गटाला मिळावी राष्ट्रवादीच्या अशी मागणी होती. या अनुषंगानं या जागेला खूप महत्व आलं होतं. त्याच धर्तीवरती आजची जी बैठक झाली ती खूप महत्वपूर्ण बैठक समजली जाते. कारण त्याचं असं आहे की आगामी काळामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी खरं तर महादेव जानकरांना शरद पवार यांनी ही जागा देऊ केली होती. मात्र महादेव जानकर हे पुन्हा एकदा युटर्न मारून महायुती बरोबर गेल्यामुळं पुन्हा एकदा या ठिकाणी जी राष्ट्रवादीच्या वाटेला आली ही जागा माढ्याची, त्या ठिकाणी ज्येष्ठ नेते शरद पवारांना आता कोणता उमेदवार या ठिकाणी देणार याकडे तमाम Madha लोकसभा मतदारसंघातील मतदार असतील, कार्यकर्ते असतील यांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्याच धर्तीवरती आजची बैठक ही खूप महत्त्वपूर्ण समजली जाते. यामुळे आता तुतारी नेमकं कोण हातात घेणार, अगदी मोहिते पाटील हातात घेणार का अन्य पवार साहेब अन्य कुणाला तुतारी हातात घ्यायला देणार का स्वतः शरद पवार या ठिकाणी उभा राहणार, याबाबत लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्सुकता लागून राहिलेली आहे. त्यामुळे आता तुतारी नेमकी कुणाच्या हातात मिळणार या दृष्टिकोनातून आजची ही फलटणची बैठक अतिशय महत्त्वपूर्ण झालेली आहे. आमचे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला निश्चितपणे आम्ही अपडेट देत राहू. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे, आमचे Namaste Phaltanचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून Madha लोकसभा मतदारसंघातील सर्व नवनवीन घडामोडी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. त्यासाठी आमचे Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.